हिमायतनगरच्या टेंभी-खडकी फाट्यावर भरधाव वाहनाला साईड देताना सिमेंटचा कंटेनर उलटला. चंद्रपूर नांदेड या राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती झाली असली तरी अनेक ठिकाणच्या फाट्यावर संबंधित विभागाने स्पीड ब्रेकर आणि डिव्हायडर बनवले नसल्याने दिवसागणिक अनेक अपघात होत आहेत. आतापर्यंत अपघातात अनेकांनी जीव गमावला आहे. आणखीन एक अपघात दिनांक 31 मे रोजी सकाळी 4 वाजेच्या सुमारास घडला असून यात कंटेनर चालक बालबाल बचावला आहे. भोकर हिमायतनगर रस्त्यावर रात्री KTC कंपनीची सिमेंटची मोठी गाडी क्रमांक AP 39 Y 0366 ही जात असताना समोरून येणाऱ्या भरधाव वेगातील वाहनाला साईड देताना नियंत्रण सुटून पलटी झाली आहे. ही घटना दिनांक 31 मे रोजी घडली असून सदर कंटेनर टेंभी फाट्यापासून जवळपास 100 फूट रोडच्या खाली घासून जागेवर पलटी झाली आहे. हा प्रकार हिमायतनगर येथील गावाकडे जात असताना सामाजिक कार्यकर्ते वामन पाटील यांच्या निदर्शनास आला. यावेळी त्यांनी पलटी झालेल्या कंटेनरखाली कॅबिनमधून अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
टँकरच काय?
आज सकाळी 4 वाजता हे कंटेनर पलटी खाल्लं. चंद्रपूर ते नांदेड सिमेंट टँकर. सकाळी 4 वाजता भरलेला हा सिमेंटचा ट्रक हिमायतनगरच्या पुढं खडकी फाट्याजवळ असा असणारा पलटी झाला. याच्यात ड्रायव्हर बालबाल वाचला गेला आहे.
आलं नाही का मग इकडे तिकडे जावं लागेल का? रस्ता नाही का ते?
आता इकडे जावं लागलं, पलीकडे जावं लागलं माहित नाही. इकडून या साईडला होतं, त्या साईडचं इकडं आलं, इकडं आलं, याने इकडे दाबली गाडी.